मित्रांनो, आता शासनाबरोबर काम करण्याची अनमोल संधी तुम्हाला मिळणार आहे. होय, कारण आता सुरू होतोय Maharashtra startup week twenty twenty four. या अभिनव उपक्रमातून पंधरा लाख रुपयापर्यंत शासनाचं कार्यादेश तुम्हाला मिळतील. सर्वोत्कृष्ट शंभर स्टार्टअप्सना ज्युरी पॅनल समोर सादरीकरणाची संधी मिळेल, तर विजेत्या चोवीस स्टार्टअप्सना रुपये पंधरा लाखापर्यंतचे कार्यादेश मिळतील. यातून विशेष संसाधनं, मार्गदर्शन आणि गुंतवणूकदारांशी जोडण्याची संधी मिळणार आहे. कृषी, शिक्षण आणि कौशल्य, प्रशासनातील तंत्रज्ञान, आरोग्य संबंधी, स्मार्ट इन्फ्रास्ट्रक्चर संबंधी आणि लॉजिस्टिक याविषयी तुमच्याकडे स्टार्टअप आयडिया असतील तर तुम्ही या स्पर्धेमध्ये नक्की भाग घ्या. या स्पर्धेसाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख एक ऑगस्ट दोन हजार चोवीस आहे. तुम्हाला सुद्धा यामध्ये भाग घ्यायचा असेल तर स्क्रीनवर दिलेल्या संकेतस्थळावर अर्ज करा आणि यशस्वी होण्याचा मार्ग निवडा. भाजप देणार संधी प्रगतीची, तरुणांच्या सक्षमीकरणाची.